Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील मायणी येथील श्री संत सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं दिनांक 18 ते 30 मार्च अखेर आयोजित वार्षिक यात्रोत्सवाची नियोजनाची मीटिंग श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज मंदिरात माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नवीन यात्रा कमिटीची सर्वानुमते निवड करण्यात आली. यामध्ये chairman Rajkumar Mane, vice chairman Chetan Lamb व विलास सोमदे, सचिव अरुण भिसे व संभाजी सदाशिव पाटोळे, सहसचिव सुशांत कोळी व तेजस जाधव, खजिनदार प्रवीण वाघ, सहखजिनदार अभिषेक माळी व अझरुद्दीन नदाफ यांची निवड करण्यात आली. यावेळी पारायण सोहळा नियोजन, रथ सजावट, मंदिर सजावट, कमान सजावट, दक्षता कमिटी, भंडारा कमिटी सजावट आदी विविध कमिट्या स्थापन करून त्यांच्यावर यात्रेची जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सुरेंद्र गुदगे म्हणाले की मायणी ग्रामपंचायत, कृषी उत्पन्न बाजार समिती व यात्रा कमिटीच्या सहकार्यातून सदर यात्रोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. त्याचप्रमाणे यात्रोत्सव काळात बाहेरील व्यापाऱ्यांना स्थानिकांकडून त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन यात्रा मोठ्या प्रमाणात भरण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. सदर बैठकीस श्री सद्गुरू यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे चेअरमन काकासाहेब माने, सचिव द ग माने व सर्व ट्रस्टी, मायणी ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी रणजित माने, उपसरपंच दादासाहेब कचरे व सर्व सदस्य, मार्केट कमिटीचे संचालक स्वप्नील घाडगे, सोसायटीचे चेअरमन अनिल माळी व सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.